सोलापुरातील विविध ईदगाह मैदानांवर बकरी ईदनिमित्त मुस्लिम बांधवांनी सामूहिक नमाज पठण केलं. यावेळी त्यांनी एकमेकांना ईदच्या शुभेच्छाही दिल्या.
या दिवशी मुस्लिम बांधव बकऱ्याची कुर्बानी देऊन हा सण साजरा करत असतात. इस्लामच्या 5 तत्वांपैकी एक म्हणजे हज यात्रा. ही याच काळात मुस्लिम बांधव मक्का इथं जाऊन पूर्ण करतात. अल्लाहनं ज्याला मालदार केलं त्यांना हज यात्रा अनिवार्य आहे. ईद दिवशी अनेक मुस्लिम बांधवांनी ईदगाह मैदानांवर गर्दी केली होती. यावेळी बकरी ईदनिमित्त सोलापूर शहरातील ईदगाह मैदानांवर मुस्लिम बांधवांनी सामूहिक नमाज पठण केलं. त्यानंतर सामूहिक प्रार्थना करण्यात आली. Hotgi रोडवर शहर काझी मुफ्ती सय्यद अमजद अली काझी यांनी सामूहिक नमाज पठण केलं.
مناسكنا وتب علينا إنك أنت التواب الرحيم. ربنا وابعث فيهم رسولا منهم يتلو عليهم آياتك.
या सणातून आपल्याला शिकायला मिळतं की अल्लाहसाठी सर्व काही त्याग करता येतं. या दिवशी मुस्लिम समाजातील लोक बकऱ्यांची कुर्बानी देतात आणि त्या मांसाचं 3 भागात वाटप करतात. एक हिस्सा स्वतःसाठी, दुसरा नातेवाईकांसाठी आणि तिसरा गरिबांसाठी. हे सामाजिक समानता, दया आणि बंधुत्वाचं प्रतीक आहे. इस्लाम ही एक संपूर्ण जीवन पद्धती आहे, जी केवळ उपासनेची नाही तर त्याग, समर्पण, प्रेम, बंधुता आणि समानतेचाही संदेश देते. या सर्व गोष्टींचं सुंदर दर्शन ईद उल अजहा या सणामध्ये घडतं, असं शहर काझी सय्यद मुफ्ती अमजद अली काझी यांनी आपल्या प्रवचनावेळी सांगितलं.